पुरुष सूक्त प्राकृतमध्ये. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देओ, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठाओ. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागोणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्व थोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव हवी द्रव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवी द्रव्यासा लोट लोटुनिया, याग जाहला कल्पनावणी पुरुष सूक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधुनी देव सृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजु सामछंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती, गोमाताही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री, अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्ष हेच स्वर्ग, पदापासून भूमाता दिशा कर्ण मार्ग. देवरंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी, रवी सवे ते त्रिलोक जाणा हव्य यज्ञभागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गाशी.